नमस्कार, Ashwini Annapurna किचनमध्ये तुम्हा सर्वांचं मी पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करत आहे. आज आपण अगदी झटपट 5 मिनिटात तयार होणारा तांदळाच्या पिठाचा कुरकुरीत डोसा कसा बनवायचा याची रेसिपी पाहणार आहोत. असा कुरकुरीत डोसा बनवण्यासाठी आपल्याला कुठलीही डाळ तांदूळ भिजवण्याची अजिबात आवश्यकता नाही, तरीही आपला जो डोसा आहे हा मस्त असा क्रिस्पी आणि कुरकुरीत तयार होतो. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला आपण सुरुवात करूया. रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडणार आहे, त्यामुळे एक लाईक नक्की करून द्या. आणि तुम्हा सर्वांना माझं एक निवेदन आहे, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. सर्वात आधी इथे मी एका मिक्सरच्या मोठ्या भांड्यामध्ये 1 वाटीभर एवढं तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तांदळाचं पीठ आपलं जे भाकरीचं पीठ असतं तेच पीठ या ठिकाणी मी वापरलेलं आहे. सर्वात अगोदर तांदूळ आपल्याला स्वच्छ धुवून त्यानंतर सुकवून आणि गिरणीमधून बारीक दळून आणायचं आहे. तर 1 वाटी आपल्याला तांदळाचं पीठ घ्यायचं आहे आणि सेम वाटीने मोजून आपल्याला इथे रवा घ्यायचा आहे. तर रवा आपल्याला बारीक किंवा जाड कुठलाही रवा तुम्ही या ठिकाणी वापरू शकता. तर पाव वाटी रवा आपण यामध्ये घालत आहोत, म्हणजे 1 वाटी पिठासाठी आपल्याला पाव वाटी रवा लागणार आहे. त्यानंतर आपले डोसे छान असे खमंग होण्यासाठी यामध्ये मी 1 चमचाभर एवढं बेसन पीठ घालत आहे. लगेचच आपल्याला यामध्ये अर्धा चमचाभर साखरसुद्धा घालायची आहे. साखर घातल्यामुळे आपल्या डोशांना छान असा रंग येतो, त्यासाठी साखर नक्की वापरा. त्याचबरोबर यात आपल्याला पाव वाटीभर एवढं दही घालायचं आहे. तर ज्या वाटीने मोजून आपण तांदळाचं पीठ घेतलेलं होतं त्याच वाटीने पाव वाटी आपल्याला दही घ्यायचं आहे. जर दही नसेल तर तुम्ही या ठिकाणी ताक वापरलं तरीही चालेल. लगेचच चवीनुसार मीठ टाकून घेऊया आणि सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घेऊया. ज्या वाटीने आपण जे साहित्य मोजून घेतलेलं होतं त्याच वाटीने मी सुरुवातीला 1 वाटीभर पाणी घालून घेणार आहे. आवश्यकता लागली तर आपण यामध्ये अजून पाणी ॲड करूया. तर सर्व जिन्नस आपण छान व्यवस्थित चमच्याने मिक्स करून घेऊया आणि मिक्सरला छान अशी बारीक पेस्ट आपल्याला याची तयार करून घ्यायची आहे. जर पाण्याची आवश्यकता लागलीच तरच आपण यामध्ये पाणी घालणार आहोत. सर्व जिन्नस छान चमच्याने मिक्स करून याची मिक्सरला पेस्ट तयार करून घेऊया. तर ह्या पद्धतीची आपली पेस्ट तयार झालेली आहे. यामध्ये मला अजून जास्तीचं पाणी लागलेलं नाही, म्हणजे मी 1 वाटी पाणी घेतलेलं होतं तेवढ्याच पाण्यामध्ये आपलं मिश्रण जे आहे हे तयार झालेलं आहे. तुम्हाला पाणी थोडंफार कमी किंवा जास्त लागू शकतं, परंतु मला हे मिश्रण भिजवण्यासाठी फक्त एकच वाटी पाणी लागलेलं आहे. तर आता हे तयार झालेलं मिश्रण एका मिक्सिंग बाउलमध्ये मी काढून घेणार आहे. याची कन्सिस्टन्सी तुम्ही पाहून घ्या. हे मिश्रण अजून जरा थोडंसं घट्ट वाटत आहे, त्यामुळे यामध्ये मी पाव वाटी पाणी अजून ॲड करणार आहे. तेव्हाच आपलं जे डोशांसाठीचं बॅटर आहे हे तयार होणार आहे. तर पाव वाटी पाणी मी मिक्सरच्याच भांड्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. भांडं पुन्हा एकदा धुवून तेच पाणी आपल्याला या मिश्रणामध्ये ओतून घ्यायचं आहे आणि पुन्हा एकदा छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे एकसारखं आपलं बॅटर तयार होईल. तर चमच्याच्या मदतीने आपल्याला हे एखाद मिनटं तरी छान असं व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे, म्हणजे त्यामध्ये जी काही हवा भरलेली असेल तीसुद्धा निघून जाईल आणि आपलं जे मिश्रण आहे मस्त असं हलकं तयार होईल. तर या पद्धतीमध्ये आपल्याला एकाच डायरेक्शनने छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. एखाद मिनटं आपल्याला करायचं आहे. तर मस्त असं आपलं जे बॅटर आहे हे तयार झालेलं आहे. याची कन्सिस्टन्सी तुम्ही पाहून घ्या, यापेक्षा जास्त घट्टही नको आणि पातळही नको. जर पातळ झालं तर व्यवस्थित डोसे जमणार नाही.
हे मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. आता याला आपल्याला 10 मिनिटांसाठी झाकून ठेवायचं आहे. त्यामध्ये जो रवा टाकलेला आहे म्हणजे तो छान मस्त असा भिजला जाईल, त्यासाठी आपण हे 10 मिनिटांसाठी साईडला ठेवून देऊया. 10 मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता आपलं जे मिश्रण आहे छान मस्त असं भिजलं गेलेलं आहे. रवासुद्धा छान व्यवस्थित भिजला गेलेला आहे. आता पुन्हा एकदा छान मस्त असं फेटून घेऊया एखाद मिनिटासाठी आणि लगेचच आपण याचे डोसे तयार करणार आहोत. इन्स्टंट डोसे आहे, जास्त वेळ लागत नाही, घाईच्या वेळेतसुद्धा तुम्ही हे आरामात बनवू शकता. आता हे मिश्रण छान असं एखाद मिनटं फेटल्यानंतर आपण लगेचच याचे कुरकुरीत असे डोसे बनवायला घेणार आहोत. तर त्यासाठी गॅसवर मी पॅन जो आहे तो अगोदरच छान असा गरम करून घेतलेला आहे. अगोदर सुरुवातीला पॅन गरम करून घ्यायचं, त्यानंतर त्याला तेलाने ग्रीस करून घ्यायचं आणि पुन्हा एकदा त्यावरती पाणी टाकून तो एखाद्या सुती कपड्याने पुसून घ्यायचा. जे पॅनचं टेम्परेचर आहे ते आपल्याला कमी करून घ्यायचं आहे. जर पॅन जास्त गरम असेल तर व्यवस्थित डोसे निघणार नाही किंवा ते खालून करपले जातील. जसा रंग हवा आहे डोशांचा तसा रंग येणार नाही. त्यासाठी अगोदर तेलाने ग्रीस करून त्यावरती पाणी मारून सुती कपड्याने आपल्याला छान व्यवस्थित असा पुसून घ्यायचा आहे. म्हणजे पॅनचं टेम्परेचर कमी होईल आणि आपले डोसेसुद्धा छान असे निघतील. आता यावरती मी साधं पाणी टाकून छान असा त्याला कॉटनच्या कपड्याने पुसून घेणार आहे आणि तयार केलेलं जे बॅटर आहे ते आपल्याला पॅनवरती पसरवून घ्यायचं आहे. छान मस्त असे डोसे तयार करून घ्यायचे आहे. साधारणतः 1 ते 1.5 पळी हे बॅटर मी आता पॅनवरती टाकून घेणार आहे आणि एकाच डायरेक्शननी छान गोल गोल डोसे तयार करून घेणार आहेत. हे डोसे बनवत असताना गॅसची जी फ्लेम आहे ती आपल्याला मध्यम ठेवायची आहे. अजिबात कमी गॅसवरती किंवा फास्ट गॅसवरती आपल्याला हे भाजायचे नाही. तर आता यावरती आपल्याला 1 चमचाभर एवढं साईडनी तेल सोडून घ्यायचं आहे आणि हा 1 ते 2 मिनटं छान असा आपल्याला क्रिस्पी होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर आपला जो डोसा आहे हा मस्त असा क्रिस्पी झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. आता हा खालच्या बाजूने सोडवून घेऊया आणि त्यानंतर लगेचच आपण याला फोल्ड करून घेऊया. कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला हा भाजून घ्यायचा आहे. मीडियम गॅसवरती जर आपण मस्त भाजला तर तो खालून अजिबात करपला जात नाही, त्यासाठी मीडियम गॅसवरती छान असा भाजून घ्यायचा. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता डोसा किती मस्त असा तयार झालेला आहे. आता सेम पद्धतीने आपण दुसराही डोसा तयार करून घेणार आहोत. प्रत्येक डोसा काढण्याच्या पूर्वी आपल्याला पॅन अगोदर पाण्याने छान असा पुसून घ्यायचा आहे, म्हणजे आपल्या डोशाला खालून मस्त अशी चकाकीसुद्धा येते. त्यासाठी प्रत्येक वेळेला जेव्हा तुम्ही डोसा बनवाल त्यावेळेला थोडंसं पाणी टाकून तो सुती कपड्याने पुसून घ्यायचा आणि त्यानंतरच हे डोसे बनवायचे. तर या ठिकाणी आपला दुसराही डोसा आपण तयार करून घेणार आहोत. सगळे जे डोसे आहेत ते आपण अशाच पद्धतीने तयार करणार आहोत. इथे मी काही डोसे तयार करून घेतलेले आहे. तुम्ही पाहू शकता एकदम क्रिस्पी आणि कुरकुरीत असे डोसे या ठिकाणी तयार झालेले आहे. हे तुम्ही खोबऱ्याच्या चटणीसोबत किंवा बटाट्याच्या भाजीसोबत सुद्धा खाऊ शकता. खूप सोपी ही पद्धत आहे, तर जरूर एकदा ट्राय करून पहा.
सकाळच्या घाईच्या वेळेत सुद्धा तुम्ही हे डोसे आरामात बनवू शकता. कुठलेही डाळ तांदूळ भिजवण्याची आवश्यकता नाही. फक्त तांदळाच्या पिठापासून आपण हे डोसे बनवलेले आहे. बनवायला हे खूप सोपे आहे आणि खायला तर अतिशय टेस्टी आहे. तर हा डोसा पहा किती कुरकुरीत तयार झालेला आहे. रेसिपी जर आवडली असेल तर घरी जरूर ट्राय करून पहा आणि कशी झाली ते मला कमेंटद्वारे कळवायला अजिबात विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.